छावा बघायला गेलो आहे आम्ही. तांदूळवाडीपासून इस्लामपूर पंधरा किलोमीटर आहे. शिवपार्वती चित्रमंदिर इस्लामपूरमध्ये छावा आमच्या इथे लागला आहे. दोन तीन लागला आहे ह्याच्यात थिएटरमध्ये, पण आम्ही शिवपार्वती चित्रमंदिर इस्लामपूरमध्ये गेलो आहे. आम्ही तिघेजण गेलो आहे बघा. मी, मा माझा भाचा अर्चू आणि मिस्टर असं आम्ही तिघेजण गेलो आहे. छावा मूवीचा जेव्हापासून ट्रेलर आला, जेव्हापासून अनाऊन्समेंट झाली, तेव्हापासून मनात ठरवलंच होतं की छावा हा बघायचाच. म्हणून फायनली आज आम्ही छावा बघायला गेलो. शिव शिवपार्वती चित्रमंदिर इस्लामपूरमध्ये मूवी लागला आहे. पहिल्यापासून, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पिक्चर म्हणजे खिळवून ठेवणारा वाटला. आणि शेवटी जेव्हा पिक्चर संपला तेव्हा फक्त डोळ्यात पाणी आणि निशब्द शांतता, स्मशान शांतता एवढंच फक्त अनुभव आला. आपलेच जवळचे असतात ते आपला घात करतात. आपण पुढे जातो, आपण आपल्यासोबत सर्वांना घेऊन जातो, पण आपल्याला मागे खेचणारे आपल्या जवळचेच असतात, जे आपला घात करतात आणि आपण आपली लढाई हरतो. छावा मूवी बघितल्यानंतर खूप वाईट वाटलं. छावा मूवीत एक समजलं की आपल्या जवळचेच जे असतात तेच आपला घात करतात. छावा मूवी बघायला आम्ही गेलेलो आज. मी, आम माझा भाचा अर्चित आणि मिस्टर आम्ही तिघेजण गेलेलो. छावा मूवी बघून आत्ता जस्टच सहा ते नऊचा शो होता. आत्ता जस्टच आम्ही घरात पोचलो, अजून जेवणं झालेली नाही आहेत. आता म्हणजे जेवण करायचंच आहे. पण अजून पण समाजात त्या अशी म्हणजे अशा व्यक्ती आहेत किंवा अशा प्रवृत्ती जिवंत आहेत की महाराजांच्या काळात ज्या होत्या, संभाजी महाराजांच्या काळात, त्याच खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. आणि अक्षरशः थिएटरमध्ये सुई पडला तरी आवाज येत होता. एवढी भयान भयान शांतता म्हणजे स्मशान शांतता होती. आणि खूप सारे म्हणजे जे आलेले बघायला प्रेक्षक होते खूप रडत होते प्रत्येकजण, म्हणजे लहान मुलं वगैरे रडत होते मूवी बघून. आणि ह्या प्रवृत्तींचा एवढ्या वर्षानंतर आता तरी खरोखर नाश झाला पाहिजे असं मला वाटते. खूप छान मूवी आहे छावा, सगळ्यांनी बघा छावा मूवी. आणि खूप म्हणजे खूपच छान आहे. आपला इतिहास काय आहे ते आपल्याला समजून जाईल त्यातूनच. खूप म्हणजे खूप छान आहे छावा मूवी, सगळेजण बघा. छावा मूवी बघताना डोळ्यातून अक्षरशः पाणी थांबत नव्हतं. आणि आता तुम्हाला माझे डोळे सांगतीलच व्हिडिओमध्ये. खूप वाईट वाटलं छावा मूवी बघून, कारण आपले महाराज होते म्हणून आपण सगळे आहोत आणि त्यांनी एवढ्या यातना सहन केल्या म्हणून ही स्वराज्य उभं राहिलं. खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. तुम्हाला समजत असेलच माझी अवस्था काय आहे ती. आणि थिएटरमध्ये पण ही सगळ्यांचीच अवस्था होती, जेवढे प्रेक्षक आलेले तेवढे सगळ्यांचीच. त्यामुळं छावा खरोखरच शब्दच नाहीत बोलायला, इतका इतका छान मूवी आहे.